श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजेच पिठोरी अमावस्या. बावीस ऑगस्ट या दिवशी पिठोरी अमावस्येला पाच दिवे नक्की लावा. हा दिवस मातृदिन म्हणून साजरा केला जातो. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याचा हा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कणकेचे पाच दिवे पाच ठिकाणी लावायचे आहेत. हे दिवे का लावायचे ते बघूया. या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. या दिवशी पिठाचे सर्व पदार्थ केले जातात, म्हणून या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्येचा खास नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर. तांदळाची खीर बनवायची प्रथा आहे. या दिवशी आपल्याला खास उपाय करायचा आहे. कणकेचे पाच दिवे आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी व सुख समृद्धीसाठी हे दिवे लावायचे आहेत. तर हे दिवे कुठे लावायचे आहेत ते बघूया. एक दिवा देवघराजवळ ठेवायचा, दुसरा दिवा तुळशीजवळ ठेवायचा, तिसरा दिवा मुख्य दरवाजाजवळ ठेवायचा, चौथा दिवा दक्षिण दिशेला ठेवायचा. दक्षिण दिशेला म्हणजेच आपल्या पितरांसाठी तो दिवा ठेवायचा. पाचवा दिवा हा ईशान्य दिवा दिशेला ठेवायचा. या दिवशी उपवास ठेवला नाही तरी चालतो, पण दिव्यांचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हे हे जे आपण छोटे छोटे उपाय केल्याने ना आपल्या जीवनातील कष्ट दूर होतात आणि आपली प्रगती होते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.